Hello, welcome to my channel. तर आज मी बनवणार आहे मिसळ. घरगुती पद्धतीने आणि साध्या सरळ पद्धतीने मिसळ कशी बनवायची हे आज मी दाखवणार आहे. तर ही मोड आलेली मटकी आहे, याला आपण अगोदर शिजवून घेऊ. यात हळद आणि चवीप्रमाणे मीठ आणि पाणी. ही मटकी आपल्याला 15 मिनिट झाकण लावून शिजवून घ्यायची आहे. आपली मटकी शिजते तोपर्यंत आपण मिसळचं वाटण तयार करून घेऊ. एका पॅनमध्ये सुकं खोबरं भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकून खोबरं भाजून घेऊया. आपलं खोबरं भाजलेलं आहे, काढून घेऊ. खोबरं भाजून झाल्यानंतर 2 मोठे कांदे आणि 2 टोमॅटो. सोनेरी रंग येईपर्यंत कांदा टोमॅटो भाजून घेऊया. कांदा टोमॅटो भाजलेला आहे, का प्लेटमध्ये काढून घेऊ. हे आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आपली मटकी शिजली आहे का बघूया. आपली मटकी छान शिजलेली आहे. गॅस बंद करू. का कढईत तेल घेऊया. तेल तापलं की त्यात मोहरी टाकूया. जिरं. मोहरी छान तडतडली पाहिजे. हिंग, यात आपलं कांदा टोमॅटोचं वाटण टाकूया. मिक्स करून घेऊ. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचंय.
थोडंसं मीठ, आपण अगोदर पण मटकी शिजताना मीठ टाकलेलं आहे, तर आता थोडंसंच टाकायचं. आपलं कांदा टोमॅटोचं वाटण शिजलेले, तेल सुटलेले आत हळद टाकूया, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट मिक्स करून घेऊ. गरम पाणी, पाण्याला उकळी आलेली आहे. आता त्यात शिजवलेली मटकी टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ. 2 ते 3 मिनिट उकळून घेऊया. कोथिंबीर टाकूया. गॅस बंद करूया. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालेली आहे. आपली पुणेरी मिसळ तयार आहे. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि व्हिडिओ कसा वाटलाय तो कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा आणि शेअर करा. Thank you.